या पद्धतीची डाय याच्यामध्ये हे कोकोपीट घेतलं आणि हे बघ, हे हलकं असतं.
कोकोपीट टाकलं.
कोकोपीट म्हणजे काय, नारळाच्या शेंडीपासून बनवलेलं. नारळाची शेंडी आहे ना, नारळाच्या शेंडीपासून त्याचा चुरा बनवला जातो, अगदी त्याचं डस्ट बनवलं जातो आणि तोच याच्यामध्ये टाकला जातो ह्या पद्धतीने. हे झालं का? ओके. आणि याच्यामध्ये एक एक दोन दोन बिया टाकल्या जातात. टोमॅटो असेल, वांगी असेल, गोबी असेल, झेंडू असेल किंवा मिरची असेल, दोन दोन बिया त्याच्यामध्ये ठेवल्या जातात. आणि ह्या कोकोचं कारण काय आहे, तर हे काय असतं की अगदी भुसभुशीत राहते, भुसभुशीत राहतं आणि पाणी धरून ठेवतं. याच्यामध्ये पाण्याचा फवारा मारल्यानंतर हे पाणी धरून ठेवतं आणि पाणी धरून ठेवल्यानंतर त्यामध्ये जे टाकलेले बीज असतं आपण, ते बीजाला ते अंकुरते लवकर लवकर अंकुरते आणि पाणी धरून ठेवते. हां, बाकीची पुढची माहिती शेती सांग.
बनसोडे सर, मला पूर्ण माहिती आहे शेतीची.
शिमला मिरची, हिचं नावच काय आहे, शिमला. हे शिमल्यामध्ये होते आणि शिमल्याचं वातावरण कसं असतंय, उन्हाळ्यामध्ये थंडी वाजते त्या ठिकाणी, उन्हाळ्यामध्ये थंडी आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याकडे भाजतंय. हा, तर मग अशा पद्धतीने ऐका, ऐकून घ्या, हसण्यावरती घेऊ नका, त्याच्यातलं मर्म आपल्याला कळायला पाहिजे. तर उन्हाळ्यामध्ये तिकडची मिरची आपल्यापर्यंत येत नाही, जास्त पिकवले जात नाही, परंतु आपल्याकडे संधी आहे. आपल्याकडे संधी काय आहे, तर आपल्या जर कधी आपल्याकडे जर कधी अशा प्रकारचं जर कधी समजा टेक्निकली साहित्य कधी असेल, अशा प्रकारची सुविधा असेल, तर आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये ह्या संधी आहे, उपलब्ध आहे की जास्त उत्पादन घेण्यासाठी. मग ह्या पोली हाऊसमध्ये ती शिमला मिर्च, शिमला मिरचीला अगदी सोळा सतरा टेम्परेचरपर्यंत तापमान पाहिजे आणि आपल्याला तापमान किती असतं, चाळीस पंचेचाळीस, मग ती राहील का, नाही राहणार. मग अशा पद्धतीने बाकी ठिकाणी घेऊ शकत नाही, परंतु ह्या ठिकाणी जर कधी शिमला मिरची घेतली अशा पॉली हाऊसमध्ये तर तिचं संगोपन चांगल्या पद्धतीने होतं, तिची वाढ चांगल्या पद्धतीने होते आणि तिचं उत्पन्न सुद्धा चांगल्या पद्धतीने होतं. पण त्याला ऑफ सीझन म्हणतो आपण. बाकीच्या सीझनमध्ये कोणाकडेच काही येत नाही, परंतु आपल्याला ह्या पॉली हाऊसमध्ये ऑफ सीझनमध्ये कोणतंही पीक घेता येतं. मग अशा पद्धतीनं ह्या ठिकाणी शिमला मिरची घेतल्यानंतर तिचं उत्पन्न चांगलं होतं आणि आजूबाजूच्या बाजारपेठेमध्ये राहत नाही शिमला मिरची, बनवले जात, तयार केले जात नाही, कारण पॉली हाऊसमध्येच तयार केले जाते. मग या शिमला मिरचीला प्रत्येक ठिकाणी, मुंबईच काय, मुंबई, पुणे, औरंगाबाद या ठिकाणी सुद्धा शंभर रुपये, दोनशे रुपये, दीडशे रुपये या पद्धतीने किलो जाते ती किलो. तुम्हाला जसं गोबीचं सांगितलं ना, आज शंभर रुपये किलो गोबी जाते, त्याच पद्धतीने शिमला सुद्धा शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये किलो जाते. आणि संधी तुम्हाला म्हटलं, संधी का म्हटलं तर आपल्याकडे जमीन जास्त आहे, आपल्याकडं पाण्याचं प्रमाण जेमतेम आहे, परंतु आपण तेवढ्या पाण्यामध्ये ते करू शकतो. शासन आपल्याला मदतही देतो. आपल्याकडे श्रमशक्ती सुद्धा आहे. श्रमशक्ती आहे की नाही? एका एका कुटुंबामध्ये दोन दोन चार चार जण आहे की नाही? करू शकतो ना आपण. मग आपला स्वयंरोजगार, आपला रोजगार आपण निर्माण करू शकतो. आणि अशा आवर्षण काळामध्ये सुद्धा, ऑफ सीझन मध्ये सुद्धा आपण हे पीक आणू शकतो. आणि ऑफ सीझन मध्ये पीक जर कधी आलं तर नक्कीच आपल्याला त्या पिकाचा दोन पैशांना फायदा जास्तीचा होतो. पन्नास रुपये किलोच्या ऐवजी आपल्याला दोनशे रुपये किलोचा भाव भेटू शकतो. एरवी गोबी किती वीस रुपये किलो जाते, पंचवीस रुपये किलो जाते, पण आज किती किलो आहे? काय किलो आहे आज? वीस रुपये, शंभर रुपये किलो आहे आज, शंभर रुपये किलो. मग अशा पद्धतीनं काकडी असेल, तुमचं शिमला शिमला मिरची असेल, गोबी असेल, तुमचं यानंतर टमाटर असेल. टमाटर सुद्धा आज आपण आपले शेतकरी, आपले बांधव टमाटो आपल्याला कधीतरी असं बघायला भेटायचं सफरचंद, की सफरचंद हे काश्मीरमध्ये पिकतं आणि ते अशा पद्धतीचं, आणि आपण ते सफरचंद काय करायचं तर एखाद्या व्यक्तीचं जर कधी आजारी असेल तर त्याला घेऊन जायचं, त्याला घेऊन जायचं होतं त्या काळामध्ये. परंतु आज सफरचंदापेक्षाही जास्त नफा आज आपण टमाट्यामध्ये सुद्धा काढतो. टमाटे सुद्धा ऐंशी रुपये शंभर रुपये किलो आपले टमाटे चालले. सफरचंद सुद्धा काय त्याच भावामध्ये आपण त्याची बरोबरी केली, कंपॅरिझन केलं, त्याची बरोबरी केली आपण, आणि त्यांच्या आमच्याकडे सुद्धा आम्ही टमाटो सुद्धा तुमच्या भावाने विकू शकतो. मग अशा पद्धतीचं आपण या ठिकाणी नियोजन जर कधी केलं तर आपण शेती व्यवसायामध्ये नक्कीच भरारी मारू शकतो. शेती व्यवसायामध्ये असा साधा व्यवसाय नाहीये. शेतीला सुद्धा शासनानं उद्योगाचा दर्जा दिलेला आहे. शासनानं शेतीला कोणता दर्जा दिलेला आहे? उद्योजकाचा. अरे हे प्राथमिक उद्योग, प्राथमिक उद्योग हे शेतीपासूनच तयार होतात. आता ऊस असेल, ऊसामध्ये सुद्धा प्राथमिक उद्योग शेती हा आला की नाही? नंतर तुमचा ऊस जर कधी पिकल्यानंतर कारखान्यामध्ये काय जाणार? जाईल का कारखान्यामध्ये? नाही. मग शेतीला सुद्धा आपण एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. अशा पद्धतीनं नवीन नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग केला पाहिजे आणि त्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला कोणती पिके घेता येतील, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपल्याला कोणती पिके घेता येतील आणि कोणत्या पिकामध्ये आपल्याला जास्त नफा मिळेल, ऑफ सीझनमध्ये म्हणून काय घेता येईल आपल्याला, या पद्धतीचे आपण विचार केला पाहिजे आणि त्याच्यामध्ये प्रवृत्त झालं पाहिजे. आपण शेती करण्यासाठी प्रवृत्त झालं पाहिजे. शेती आणि मग दुष्काळ पडतो आणि मग फार हाल होतात शेतकऱ्याचे आणि मग आपण तो विषय सोडून द्यायचा, असं नाही झालं पाहिजे. शेतीमध्ये सुद्धा आपण नवीन नवीन प्रकारचं काहीतरी करू शकतो. इस्रायलचं उदाहरण आहे आपल्याकडे. इस्रायलचं त्या ठिकाणी सगळ्यात जास्त कमी पाऊस पडतो आणि तो कमी पडलेल्या पावसामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणची शेती आज जगामध्ये इस्रायलची शेती प्रथम आहे, इस्रायलची शेती. तर आपण त्या अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपण नियोजन जर कधी केलं तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तर आपण शेतीवर चांगल्या पद्धतीने नफा मिळवू शकतो, शेतीचा उद्योग सुद्धा चांगला सुधारू शकतो. आणि ज्या मनामध्ये लोकांच्या की भावना आहे की शेतीचं काही खरं नाही, ही संकल्पना आपण ती खोडून काढू शकतो. तर अशा पद्धतीनं शिमला असेल, वांगी असेल, गोबी असेल, टोमॅटो असेल किंवा तुम्हाला सांगितल्या पद्धतीने फुलं, फुलाचं सुद्धा आता उन्हाळ्यामध्ये काय फुलं कोमेजून जातात. जर हे शेडनेट नसेल उन्हाळ्यामध्ये आपण समजा कोणतं शेवंती असेल, गरांडा असेल, जरबेरा असेल, तर ही फुलं उन्हामध्ये बाहेरच्या तापमानामध्ये तग धरत नाही. परंतु बाहेरच्या तापमानामध्ये तग न धरल्यामुळं उन्हाळ्यामध्ये फुलाच्या शेतीला फार मोठी डिमांड असते. उन्हाळ्यामध्ये फुलाच्या शेतीला फार मोठी डिमांड असते. तर ते गलांडीचे फुलं शंभर रुपयाची वर जातात, शंभर रुपये किलोची वर. आपण एक हार जर कधी घेतला ना, छोटासा हार घेतला ना, तर आपल्याला तो सत्तर ऐंशी रुपयाला हार भेटतो. आणि फुलं किती असतात त्याच्यामध्ये? एक पावशेर फुलं. मग तो हार बनवलेला किती कमवतो त्याच्यामध्ये फुलामुळे. कारण आपल्याला माहिती आहे येताना सुद्धा फुलं आहे आणि जाताना सुद्धा फुलं आहे. फुलाशिवाय आपलं कोणतंच पान हलत नाही. वाढदिवसालाही फुलं आणि स्मृती दिवसाला सुद्धा फुलं. लग्नाला तर आहेच आहे, परंतु हे दोन टोकं म्हणलं म्हणजे सगळ्या ठिकाणी फुलं आहे. मग अशा पद्धतीने उन्हाळ्यामध्ये बाकी बाकीच्या वातावरणामध्ये फुलं तर धरत नाही, परंतु असं पॉलीहाऊस जर कधी केलं, तंत्रज्ञान तंत्रज्ञानाचा जर उपयोग करून घेतला तर उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपल्याला फुलाचं मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन घेता येतं. आणि एवढंच काय तर फुलं फुलाची शेती केल्यानंतर फुलं आपल्याला एक्सपोर्ट करता येत एक्सपोर्ट करता येतात बाहेर देशामध्ये सुद्धा, आणि त्याला दीडशे दोनशे रुपयाचा भाव सुद्धा भेटू शकतो. एक गुलाबाचं फुल सुद्धा पंचवीस रुपयाला जातं माझ्याला, एक गुलाबाचं मोठं फुल पंचवीस रुपयाला. मग बघा बरं एवढ्या पॉली हाऊसमध्ये किती फुलं भेटतात. ओ पै विषय असा आहे की पैसा हा प्रत्येक ठिकाणी पडलेला आहे, परंतु तो आणायचा कसा, हे आणायचं कौशल्य आहे. तंत्रज्ञानाच्या कौशल्याच्या मदतीने आपण ते आणू शकतो, जितका म्हटलं तितका आणू शकतो. तुम्हाला कोणी आडवा येणार आहे का? जर जास्त उत्पन्न काढलं तर आडवा येणार आहे का? नाही, एवढंच उत्पन्न काढायचं. असं आडवा येणार आहे का कोणी तुम्हाला? नाही. तुम्हाला अमर्याद उत्पन्न काढू शकता तुम्ही, अमर्याद नफा कमवू शकता, अमर्याद. परंतु हे आपण आपलं लक्षामध्ये घेतलं पाहिजे की शेतीमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीच्या संधी आज उपलब्ध आहेत. तर आपण आता या ठिकाणी कोणते रोपं लावलेले आपण थोडंसं.